ओए भैया, पैसे नाही देगा आदमी. ओ हे बघा, भाऊ पैसे देत नाही त्या पोराचं काम केलेलं. फुकट काम करून घेते ना का यो. तर बघा, या हराम आहे.
तू का तू टाक.
हे मी करा गो, हे बघा.
जात तुझे.
बघा मित्रांनो, भाऊ त्या पोराकडून काम करून घेते कमी पैशामध्ये. त्या पोराला म्हणतो मी एक काम नको करू, तर या पोराला दम देतो नाही का, काम कर ना तुला मारीन म्हणतो यो. म्हणजे एवढा अत्याचार करायला लागला यो पोरावर त्या. तर तुम्ही हा व्हिडिओ सगळ्याला पाठवा आणि या भाऊचा अत्याचार कमी, <laughs> पोरावरून अत्याचार कमी करून घ्या.
आज ही खड ऐकाल फुटतच नाही हो बाई.
तर मित्रांनो, आपण काय आहे, कुठला आहे, डीएपी का युरिया? युरिया ना?
ये बाबा.
तर मित्रांनो, आपण युरिया टाकत आहे फ्लावरला. तर बघा कसं टाकतं ते युरिया फ्लावर, ऊस आणि त्यात कोथिंबीर पण आहे. बघा, ते पोरगं टाकते युरिया. भाऊ, किती किती वेळ आहे? नाही का वळणे किती वेळ म्हणले?
काय?
टाकायचं.
पहिल्यांदाच आहे बाबा.
तर मित्रांनो, एक 5 महिन्यापूर्वी आपण झाड लावलं पपईचं. कमीत कमी 30-35 झाडं लावले पपईचे. तर ते पपईला आज पपई झाली सुरू लागायला. तर हे बघा, पपई कशी आली. इथे बघा, इथे लागलं पपई, फुल दिसतं आणि फुलातून हे पपई आले बाहेर. आणि बघा, फुलातून पपई येते बाहेर. तिकडे फुल आलं, वरती फुल, आता येतील फुलं भरपूर. तर ते बघा, तिकडे पपई आणि हे बघा, इथं पण पपई येते. पण फक्त खाण्यापुरते लावली पपई, म्हणजे लोकांना खाता आले पाहिजे, शेजार पाजार लोकांना खाण्यासाठी लावली आपण. हे बघा पपई, किती सुंदर झाड आहे. तर हे बघा, साईज बघा झाडाची, कमीत कमी 4 फूट, कमीत कमी 4 फुटाची हाईट आहे झाडांची. हे 5 फूट. तर इतकी सुंदर आणि मस्त पपई आली. आपली या साईडला आहे नर्सरी. म्हणलं सहज आपण लावा झाडं खाण्यासाठी, म्हणजे आपले जे काम करतात त्यांना बी खाता यावे आणि शेजार पाजार लोकांनाही खाता यावी, यासाठी लावली आपण पपईची झाडे. बघ, पपई आली. खूप खूप पपई येणार ना याला, खूप पपई येतील याला कालांतराने. लोक खाऊन दमतील पण पपई संपणार नाही. लोक खाऊन दमतील पण पपई संपणार नाही, इतकी पपई.
जागा होती शिल्लक म्हणून लावली पपईची झाडं, नाहीतर कशाला लावले असते. इतकं मस्त वाटतंय. हो, तिकडे पण आहेत. आता आपण काही दिवसानंतर काही दिवसांनी आपण आंब्याची झाडं पण लावायचं चाललं नियोजन. आपण पुढं लावले केळीचे 2 झाडं लावले पुढं. हे बघा केळी इतकं छान आली पपई, तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय बघा. हे बघा किती मस्त वाटतंय, फळे भेटते आणि दिसायला पण छान दिसतंय हे बघा. तर मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या घरी झाडे लावा, जे आपल्याला फळे भेटलं पाहिजे आणि सावली पडली पाहिजे आणि दिसायलाही छान दिसलं पाहिजे. हे बघा मी पपईची झाडं लावले, तर आज किती मस्त आले बघा झाड, इतकं मस्त वाटतं. कालांतराने पपई खूप लागते त्याला, जे की लोकांना खाता येईल आणि आपल्याला छानही दिसेल नाही का. हे बघा किती छान वाटतं. आता अंधार पडला आहे त्याच्यामुळं कमी दिसतं नाही का. ते आपली पाठीमागं आहे नर्सरी, फ्लावर, कोबी, टमाटर, मिरची वगैरे आपण झाडं तयार करतो. तरी बघा शेजारी कोबीचे पण झाडं आलेत पाठीमागं, दिसते का? ते खाली रोप पडले की ते येतं उगवून झाडं. आणि प्लस अजून थांबा तुम्हाला दाखवतो झाड. तर हे बघा, हे टमाट्याचं झाड आहे नाही का, टमाट्याचे बघा, तर टमाटर आले, टोटल ऑर्गॅनिक झाड आहे टमाट्याचं. या झाडाला खतं नाही दिले, काय नाही दिले, टोटल ऑर्गॅनिक आहेत झाडं. आणि पपई पण पूर्ण ऑर्गॅनिक झाड आहे नाही का, याला खतं पण नाही सोडले आपण, जे लावले ते तसे सोडले नाही का, म्हणजे पाण्यावरती ते आले पूर्ण झाड पपईचं. आणि पपईच्या झाडाला पाणी अजिबात नाही चालत जास्त. तर तुम्ही बघू शकता टमाट्याचं पूर्ण झाड आलं आहे, टोटली ऑर्गॅनिक, ह्याला खतच नाही सोडले आपण एक पण. हे बघा किती टमाटर आले बघा, हे बघा इतकं टमाटर आले बघा. टमाटे खूप आहेत, खूप टमाटे आलेत, जेणेकरून लोकांना खाण्यासाठी आपण लावतो झाडे नाही का, आसपास लोकांना खाता आलं पाहिजे. आणि आता पुढं आपण तिथे 2 लावले झाडे केळीचे, ते पण चांगले आलेत नाही का झाडं. एक ब्ल्यू, एक रेड बनाना आणि एक आपलं हिरवी केळी साधे जे आपण रोज खातो नाही का. हे बघा इथे पण लावली, ती लहान लहान नाही आली लवकर, ही मोठी आली. ह्या आहे रेड बनाना आणि ह्या आहे आपल्या साधी ग्रीन.
तर इतकं छान वाटतं आज. झाडं आपले नाही का, झाडं पूर्ण आले आणि त्यांना फळ लागतं. जर तुम्ही पण आपल्या घरासमोर झाडे लावा, जेणेकरून तुम्हाला फळं भेटले पाहिजे खायला. पण आता पपई आली भरपूर, त्याला पण पपई लागेल नाही का. जर आता काय लाईटीची वाट बघतो मी. रोपांना स्प्रे करायचा आहे, कीटनाशक मारायचं, कीटनाशक, परत बायोविटा वगैरे मारायचं आहे, जेणेकरून रोपांना हे काय असं डंक मारतं, कीड कीड होते ना का रोपांना, तर त्यासाठी आपल्याला औषध मारायचं आहे, स्प्रे करायचा पंपाने. आता लाईट तर गेली, लाईटीची वाट बघतोय. आता लाईट आली की स्प्रे मारणार पंपाने. हे जे आहेत रोपं बाहेर बारीक बारीक, त्यांना पण मारायचं आहे रोपांना औषध. आता लाईट कधी येते काय माहिती, 6 वाजून गेले. रोपाची तुम्ही बघा क्वालिटी कशी आहे, एक नंबर क्वालिटी रोपाची, हिरवेगार जाड पानं. तर हे बघा लहान साईज रोप. आणि आतमध्ये कमीत कमी 2 लाख रोप आहेत नाही का त्या शेडनेटमध्ये.